नमस्कार शेतकरी मंडळी आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत दररोजची दरोची अजिबा पोहोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज हॅलोबळी राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये दोन हजार सातशे त्र्याण्णव क्विंटल कांद्याची आवक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार चारशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सहाशे रुपयांनी झाली आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी का भाव सातशे रुपये मिळाला मंडळी हे होते कोल्हापूर बाजार समितीमधील अच्छताचा कांदा बाजार भाव आता पाहूयात सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज सोलापूर बाजार समितीमध्ये अठरा हजार दोनशे अष्ट्यात्तर क्विंटल लाल कांद्याची औक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार दोनशे पन्नास रुपये तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार तीनशे रुपयांनी झाली आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव दोनशे रुपये मिळाला मंडळी हे सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमधील अच्छे ताजा कांदा बाजार भाव असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात अधिक मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजा चॅनलला स्क्राईब करा